हाय, मी kokanchikanyasapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत असा व्हिडिओ शेअर करणार आहे. माझ्या आत्याची मुलगी येणार आहे, तर तिचं लग्न ठरलं आहे, तिला केळवणासाठी बोलवलेलं आहे मी घरी. तर आता इकडे मला काहीतरी थोडं साहित्य घ्यायचं आहे, त्याच्यामुळे मी आता मी आणि संकेत मार्केटला निघाले बाहेर जायला. तर गाडीवर म्हटलं पटकन जाऊन घेऊन येऊया जे मला साहित्य घ्यायचं आहे ते, कारण की ती येऊन परत नंतर जेवून लगेच निघणार आहे. तर आता तिचं म्हणजे लग्न ठरलेलं आहे, एंगेजमेंट झालेली आहे. एंगेजमेंट काय एंगेजमेंट झाली तर तेव्हा मला काय जायला भेटलं नाही, कारण की मंथनची एक्झाम चालू होती आता, त्याच्यामुळे. तर इकडे आता दिवाळीची खरेदी पण चालू आहे, मार्केटला खूप गर्दी आहे. आणि जे मला साहित्य घ्यायचं होतं ते मी घेतलं आणि आता मी घरी पोचते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर मी इकडे घरी येऊन पोचली आणि हेच ते मला घ्यायचं होतं. हे केळवण असं लिहिलेलं असतं ना, तर ते मला टॅग बघत होते, पण तो मला कुठेच भेटला नाही. खूप अशी मा खूप दुकानं फिरली, तर त्याच्यामुळे मी काय केलं, प्रिंट मारून घेऊन आली. सरळ सरळ म्हटलं प्रिंट मारून घेऊन जाऊया, कारण की आता तिला जेवायला मी बोलवलेलं आहे. तर थोडंसं मला असं डेकोरेशन करायचं होतं, सिम्पल असं, जास्त काय असं झकपक नाही, फक्त सिम्पल असं. आणि संकेत पण आहे मदतीला, तर तो मला बोलत होता की ती जेवायला खाली खाली बसवणार आहे ना जेवायला तू, मग थोडंसं वरती लाव असं. तर तो पण आहे मदतीला. आणि तुम्हाला वाटत असेल की बहीण भाऊ एकत्र असेल का ते भांडत नाहीत, पण आम्ही एकत्र आहे तर आम्ही भांडत असतो दोघेजण, म्हणजे तेवढीच मजाक मस्ती, भांडणं पण तेवढी, रुसवे फुगवे पण तेवढेच असतात. तर बघा बघा असा हा असं भा आमची चाललेली असते मस्करी, अशी चाललेली असते. मला ती चिकटपट्टी काढता येत नव्हती, कारण की गरमी पण एवढी आहे ना, आणि बाहेरून आल्या त्याच्यामुळे मला खूप गरम झाले. तर मला बोलला दे इकडे, तू बस खाली, मी तुला काढून देतो टेप, तर तू नंतर लाव. मी म्हटलं ठीक आहे लावते. तर ही अशी मग व्हिडिओ शूट करतायत आमचे मंथन साहेब. तर त्याच्यामुळे तो बोलते की काय मम्मी तुम्ही लहान मुलांसारखं भांडत बसलायत, हे असं चालणार, बहीण भाऊ एकत्र असेल तर ती भांडणं भांडणं मजाक मस्ती होते. असो, तो विषय गेला वेगळा. तर तिला मी ना केळवणाला बोलवलेलं आणि एंगेजमेंट झाली त्यावेळेला आम्ही गेलो नव्हतो. तर आता तिचं लग्न पण आहे पुढच्या महिन्यामध्ये, तर जसं मी तेव्हा जाईन लग्नाला तर तेव्हा तुमच्यासोबत मी व्हिडिओ शेअर करेन. तर ती असते गावाला, तर आता ती येऊन इकडे शॉपिंगसाठी आली होती. तर मग म्हटलं आता ती आली आहे तर तिला जेवायला बोलवते. तर ती डोंबिवलीवरून इकडे येणार आहे. माझ्या आत्याच्या मुलीचं, हे जे तुम्हाला सांगते ते आत्याच्या मुलीचं माझ्या लग्न ठरलेलं आहे. तर तिला मी केळवणासाठी बोलवलेलं आहे. आणि असं काही जास्त डेकोरेशन नाही, असं सिम्पल असं डेकोरेशन करणार आहे. तर लग्न ठरल्यानंतर सगळ्यांना असं सगळीकडे केळवणाला जातात, म्हणजे कोण काय नाश्ता म्हणा, कोण जेवण बोलवतं, कोण नॉनव्हेज जेवण, कोण व्हेज जेवण असं बोलवतं. तर माझ्याकडे व्हेज जेवण आहे, कारण की आज आहे गुरुवार, त्याच्यामुळे मी व्हेज जेवण बनवलेलं आहे. घरी मस्त असं सगळं जेवण बनवलं आहे.
आणि थोड्या वेळात नंतर मी तिला जेवायला म्हणजे वाढेन, तर ते आल्यानंतर. तर असा हा. आणि लग्न ठरल्यानंतर कसं सगळीकडे गोड खाऊन खाऊन असं कंटाळा येतो, कारण की माझं पण ज्यावेळेला लग्न ठरलं होतं त्यावेळेला मला पण सगळीकडे असं केळवण खायला, कुठे घावणे, चाय, कुठे फरसाण, त्यानंतर म्हणजे जेवण कोणाकडे, असं सगळं केळवण असतं. आणि आता केळवणाची ट्रेंडिंग तर म्हणजे कशी थोडीशी ट्रेंडिंगमध्ये असं कसं व्हिडिओ बनवायचे हे करायचं, तर तर मला पण अशी आवड आहे की आता माझ्या बहिणीचं म्हणजे माझ्या आत्याच्याच मुलीचं लग्न ठरलं आहे, तर मी म्हटलं आपण पण थोडंसं असं व्हिडिओ करूया आणि तुमच्यासोबत पण मग शेअर करता येईल. तर असा हा म्हणजे हे प्रिंट मारून आणलेले ते मी तिकडे दिवाळ्यावरती चिपकवलं. त्यानंतर मग ते आल्यानंतर मस्त असं जेवायला वाढेन. तर तिच्यासाठी मी जे काही साहित्य घेऊन यायचं होतं बाहेरून अजून, तर ते पण घेऊन आले. तिच्यासाठी छोटंसं असं एक गिफ्ट पण आणलेलं आहे, तर ते नंतर तिला आल्यानंतर देईन मी. तर हे असं केळवणाचा व्हिडिओ आहे. तर गावाला कसं खूप काय काय नाही असं बनवत, म्हणजे काय काय असं खूप बनवतात. तर आता वाटतं संध्याकाळी आता येणार आहे तर ती आपण जेवायलाच बनवूया. तर मंगेश मला सांगत होते की अजून मोठं काढून घेऊन यायला पाहिजे होतं तू. तर मी बोलली नाही, प्रिंट मला त्यांनी तेवढीच काढून दिली. तर ते चेक करून बघत होते असे आणि काय काय मला सांगत होते. म्हटलं ठीक आहे असू देत. तर आता ती येईल थोड्या वेळात. तर साखरपुडा झाला, साखरपुड्याला काय मला जाता आलं नाही, पण आता जवळ आली आहे तर म्हटलं केळवणासाठी बोलूया. तर अशा पद्धतीने आता हे मंथन आणि मंथन कॅमेरामॅन बनलेला यांचा, आणि हे दोघे इथे डेकोरेशन करतायत. तर थोड्या वेळात मी आता तुम्हाला दाखवते हे कसं डेकोरेशन होतं आहे, साधंसं आणि सिम्पल असं. आणि दिवाळी पण आता जवळ आलेली आहे, दोन दिवसावरतीच आता दिवाळी राहिलेली आहे. तर उद्या आहे वसुबारस, तर त्याची पण मला खरेदी करायला जायचं आहे. तर हे असं
सिम्पल असं डेकोरेशन झालेलं आहे बघा. नेहाचे केळवण,
जा तिकडे.
नेहाचे केळवण. बघूया आमची आता नवरीबाई येईल.
थांब, असं इकडे सोड. अरे इकडे सोड.
ते घेऊन ये.
थांब, इकडे पुढे घे.
मामा भांजे
इस्त्री.
इस्त्री मारतो, इस्त्री, नवीन प्रकारची इस्त्री.
झालं का?
जेवणामध्ये काय काय बनवलं? पुरी, छोले भटुरे आहेत, सॉरी छोले आणि भटुरे, श्रीखंड आहे, आम्रखंड आहे, लोणचे, पापड, डाळ भात.
चला, पूजेची तयारी झाली ते.
तर हे असं व्हेज, कारण गुरुवार आहे आणि केळवण आहे, तर व्हेज जेवण आहे. स्वीटमध्ये श्रीखंड आहे.
तर फायनली ती आली आपल्या घरी केळवणासाठी. तर ती डोंबिवलीवरून इकडे आली. तर आत्या माझी गावी राहते, तर ती गावावरून इकडे शॉपिंग करण्यासाठी आली होती. तर तिला मग म्हटलं एक केळवण मी म्हणजे केळवणासाठी बोलवलं, तर ती केळवणासाठी आली. माझा मान ठेवून इकडे केळवण खाय खायला आली. तर thank you Neha. तर नेहाचं केळवण असं छोटंसं असं सिम्पल डेकोरेशन केलं, तिला तिथे मी बसवलं. तर तिला आणि मी जे काही घेऊन यायचं होतं तिला गिफ्ट पण घेऊन आलेले, तर ते पण मी देईन. आणि हे ब्राईड टू बीचं, तर हे पण घेऊन आले. तिला बोलली घाल मस्तपैकी, तुला मी फोटोशूट वगैरे आपण करूया असे घरच्या घरी, जास्त असं काही झाकपाक नाही, पण सिम्पल असं आपण थोडेसे फोटोशूट करूया. आणि ती थोडीशी लाजते, कारण की कॅमेरा म्हणजे कसं काही काही लोक अशी कॅमेऱ्यासमोर लाजतात, तर तिला म्हटलं कॅमेऱ्यासमोर लाजू नको, बिंदास राहा, काय नाही, आपलीच यूट्यूब फॅमिली आहे, त्यांच्यासोबतच व्हिडिओ शेअर करायचा आहे. तर असा हा मस्तच छोटं असं आणि सिम्पल डेकोरेशन केलं. तिला आता जेवायला पण इकडे सगळं मी रेडी करून ठेवले. तिने मला फोन केला की मी जस्ट पोचते म्हणून. तर आता तिचं पहिल्यांदा मी आधी औक्षण करून घेते, कारण की ती आता आपल्या घरी आता म्हणजे लग्नानंतर येईलच, पण आता ती केळवणासाठी आलेली आहे आणि त्याच्यामुळे मग तिचं आधी औक्षण करून घेते, म्हणजे तिला ओवाळून घेते. आणि जे काही मी गिफ्ट घेऊन आले तर ते पण तिला देणार. तर असा हा आपला ह्याचा व्हिडिओ असेल, म्हणजे छोटासा असा व्हिडिओ जितका शूट करता आला तितका मी तुमच्यासोबत शेअर केला. आणि लग्नाचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन, तर त्यासाठी तुम्ही आपले व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर तिचं लग्न आता आहे पुढच्या महिन्यात, तर कधी आहे तर हे तुम्हाला जसे माझे व्हिडिओ बघत राहाल तसं तुम्हाला समजेल. हळद, त्यानंतर लग्न, हे सगळे व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर त्याआधी दिवाळी पण येते जवळ, तर त्याची पण खरेदी करायची आपल्याला, थोडी शॉपिंग राहिलेली आहे तर ते पण करायचं आहे. फोटो पण मी काढले, मला पण खूप फोटो काढायला खूप आवडतं, तर मी फोटो पण काढले आणि तिला मी आणलेलं जे गिफ्ट होतं तर ते पण दिलं. तर असा हा व्हिडिओ आहे. तुम्हाला कसं वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून जे नवीन व्हिडिओ मी अपलोड करते ना तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि ते तुम्ही व्हिडिओ लवकरात लवकर बघाल. तर तिला बोलली आता झालेले आहेत आपले फोटो शूट करून, तू फायनली आता जेवायला बस. म्हणजे बिचारी आता फोटो म्हणजे मी किती वेळ झाला फोटोच काढत बसलेले की बाबा हे काढूया ते काढूया, असा फोटो काढूया तसा फोटो काढूया. तिला बोलली आता हे सगळे सगळं जेवायला वाढलेलं आहे ते सगळं जेवून घे मस्त असं. मंथनला बोलली मावशीला भरव, थोडंसं तोंड गोड कर. तर त्याने मावशीचं तोंड गोड न करता मावशीला म्हणजे पहिल्यांदा तिखट भरवलं, पुरी आणि छोलेची भाजी. तर मी म्हटलं ठीक आहे. तर असा हा व्हिडिओ आहे, तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि तिला तुमच्याकडून पण शुभेच्छा द्या खूप खूप अशा. आता तिचं आता लग्न झाल्यानंतर तिला पुढच्या वाटचालीसाठी तुमच्याकडून पण शुभेच्छा द्या. अपेक्षा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.